पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये यंदाचा पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शाळेतीलच इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या श्रुती भोसले व नम्रता करमोडी या विद्यार्थिनींची निवड करण्यात आली होती व त्यांच्याच हस्ते ध्वजारोहणही करण्यात आले. या कार्यक्रमात इयत्ता दुसरीतील शिवन्या कडलक हिने आपले मनोगतपर भाषण केले. प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी यातील फरक सांगत मार्गदर्शन केले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संचालक नरहरी पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, उपप्राचार्य सुरेश पाटील, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, समन्वयक मनीषा तिरखुंडे यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षक पुष्पा गडलिंग व सादिया अहमद यांनी केले, तर आभार प्रदर्शन नितीन बटुळे यांनी केले.